आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे उपराष्ट्रपती पदासाठीच्या निवडणुकांचं बिगुल अखेर वाजलेलं आहे येत्या नऊ सप्टेंबरला म्हणजेच पुढच्या महिन्यामध्ये उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम सुद्धा केंद्रीय निवडणूक आयोगानं जाहीर केलाय आणि यामुळे राजधानी दिल्लीमध्ये राजकीय घडामोडींना बराच वेग आलाय नवे उपराष्ट्रपती नेमके कोण होणार पाहूयात या खास रिपोर्टमधून येत्या नऊ सप्टेंबरला देशाला नवे उपराष्ट्रपती मिळणार आहेत जगदीप धनखड यांनी गेल्या एकवीस जुलैला अचानक उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला आता त्यांचा उत्तराधिकारी ठरवण्यासाठी येत्या नऊ सप्टेंबरला निवडणूक होणार आहे केंद्रीय निवडणूक आयोगानं या प्रतिष्ठेच्या निवडणुकीचा सविस्तर कार्यक्रम जाहीर केलाय सात ते एकवीस ऑगस्ट या कालावधीत उमेदवारी अर्ज दाखल करता येईल बावीस ऑगस्टला उमेदवारी अर्जाची छाननी होईल पंचवीस ऑगस्ट पर्यंत उमेदवारी मागे घेता येईल नऊ सप्टेंबरला सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेत मतदान होईल नऊ सप्टेंबरला रात्री निकालाची घोषणा करण्यात येईल निवडणूक कार्यक्रमाची घोषणा झाल्यानं सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनी आपापली रणनीती आखण्यास सुरुवात आहे उपराष्ट्रपती पदासाठी चार नावांची जोरदार चर्चा सुरू आहे बिहारचे विद्यमान मुख्यमंत्री नितीश कुमार हे पुढचे उपराष्ट्रपती होतील विधानसभा निवडणुकीनंतर भाजप बिहारमध्ये त्यांचा मुख्यमंत्री करेल तर जे यूला उपमुख्यमंत्रीपद देण्यात येईल नितीश यांचे पुत्र निशांत यांना उपमुख्यमंत्री करण्यात येईल अशी शक्यता आहे केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हो यांच्या नावाचीही जोरदार चर्चा आहे दोन हजार बावीस मध्ये राजनाथ सिंह हो यांचं नाव चर्चेत होतं जेडीयूचे खासदार हरिवंश नारायण सिंह देखील उपराष्ट्रपती पदासाठी योग्य चेहरा ठरू शकतात कारण सध्या ते राज्यसभेचे उपसभापती आहेत बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी त्यांचे उत्तम संबंध आहेत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचंही नाव उपराष्ट्रपती पदासाठी चर्चेत आहे नड्डा हे पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहाच्या जवळचे आहेत भाजप अध्यक्षपदाचा त्यांचा कार्यकाळ गेल्या वर्षी संपला आहे त्यांच्या वारसदाराचा शोध सुरू आहे उपराष्ट्रपतींची निवड संसदेच्या दोन्ही सभागृहातील खासदारांद्वारे केली जाते ही प्रक्रिया अत्यंत पारदर्शक आणि गुप्त मतदान पद्धतीनं पार पडते ही प्रक्रिया आणि त्यामधील मतांचं गणित कसं असतं ते समजून घेऊयात लोकसभेचे पाचशे बेचाळीस आणि राज्यसभेचे दोनशे चाळीस खासदार असे एकूण सातशे ब्याऐंशी खासदार निवडणुकीत मतदार आहेत उपराष्ट्रपतीपदी निवडून येण्यासाठी तीनशे चौऱ्याण्णव मतांचा बहुमताचा आकडा गाठावा लागेल या निवडणुकीत प्रत्येक खासदाराच्या मताचं मूल्य समान म्हणजेच एक एवढं असतं गुप्त मतदान पद्धतीने खासदार मतदान करतात सध्याच्या संसदीय संख्याबळानुसार सत्ताधारी एनडीएचे पारडे जड असल्याचं स्पष्ट दिसतंय दोन्ही सभागृहांमध्ये मिळून एनडीएकडे सुमारे चारशे बावीस सदस्यांचं चा भक्कम संख्याबळ आहे त्यामुळे एनडीएचा उमेदवार सहज विजय मिळवेल असं चित्र आहे या स्पष्ट बहुमतामुळेच सत्ताधारी एन डी ए कोणाला उमेदवारी देणार याविषयीची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे सत्ताधारी आघाडीकडून एखाद्या अनुभवी नेत्याला संधी मिळू शकते किंवा धक्का तंत्राचा वापर करत अनपेक्षित चेहऱ्याचीही वर्णी लागू शकते विशेषत बिहार विधानसभेच्या आगामी निवडणुका लक्षात घेता बिहारशी संबंधित नेत्याला उपराष्ट्रपती पदाची संधी मिळू शकते असा होरा आहे दुसरीकडे विरोधी पक्ष संयुक्त उमेदवार देणार की स्वतंत्रपणे निवडणुका लढवणार याचीही उत्सुकता आहे शिवाजी काळे पुढारी न्यूज नवी दिल्ली